जगी ज्यास कोणी नाही, जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. निराधार आधाराचा तोची भारव आहे, तोची भारव आहे. ह्या ओळी मी ऐकल्या होत्या, पण प्रत्यक्ष ज्यावेळेस मी इथं राहतोय त्यावेळेस असं वाटतं, जगी ज्यास कोणी नाही त्यास आमची मातोश्री आहे. निराधार आधाराचा मातोश्रीच भारव आहे, मातोश्रीच भारव आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान सर्व आजचे हे पुण्यात्मे, त्यांच्या निमित्तानं त्यांच्याच परिवारातील आलेले सर्व नातलग, इष्टमित्र, सन्माननीय व्यक्ती आणि आपल्या समवेत आम्ही बसलेले मातोश्री परिवारातील ज्येष्ठ नागरिक, आजचा दिवस मित्रांनो अत्यंत सुंदर, आजचा मुहूर्त अत्यंत सुंदर. प्रथम तुम्हाला गणपती फेस्टिवलच्या लाख लाख शुभेच्छा. आज गौरीपूजन, किती आश्चर्य आहे. जे जे मी पाहतोय त्याच्यावर मी सूक्ष्म बारीक नजर ठेवून जे कोणाच्या लक्षात येणार नाही ते मी लक्षात आणून देतो. याचा अर्थ काय की समाजाला सामाजिक जाण, सामाजिक भान हे आलंच पाहिजे. आज काल गौरी आली, आज तिचं पूजन, उद्या जाणार. एक आपल्या हिंदुस्थानची भारतीय एक संस्कृती, आपल्या धर्माची परंपरा आहे. या 3 दिवसात कोणी कुठे जात नाही, येत नाही, कुठला व्यवहार नाही. आताच मी आमचे मित्र वकील साहेबांना बोललो, पण गौरी पूजन आज असून सुद्धा आपण आलात. आपलं कौतुक, लातूरकरांचं दातृत्व, मातोश्रीचं मातृत्व बघावं अख्ख्या महाराष्ट्राने. आश्रमलाच काय करता हो, आश्रम सगळीकडेच आहेत, गल्लीबोळात आहेत, पंढरपूरला आहेत, पुण्याला आहेत, तालुक्याला आहेत, जिल्हा आपला असा मातोश्री सम मातोश्रीच हे मी स्वाभिमानानं कधीही कुठेही प्लॅटफॉर्मवर मी निश्चित सांगेल. अरे या पहा कसं चालतंय ते, आंखो देखा हाल. हे प्रॅक्टिकल आहे, इथं फील्डवर्क करा म्हणजे बरोबर कळते. नाही तर कुठली एक जात, नाही तर कुठला एक धर्म, सर्व धर्म समभाव मला प्रत्येक कार्यक्रमामध्ये दिसतो. आणि म्हणून आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो. बुद्धम शरणम गच्छामि, धम्मम शरणम गच्छामि, दयाधरम से भले करम से कर्म करो तो ये दान करो तो स्वर्ग से स्वर्ग बने ये धरती, बुद्धम शरणम गच्छामि. असा हा आपला परिवार. कॅन्डल लावून खूप खूप मनाला प्रसन्न असं वाटलं. दुसरा परिवार म्हणजे माझ्या मित्राचाच. वाटलं नव्हतं मला अनिल, मला वाटलं नव्हतं माझ्या आयुष्यात सर्व्हिसमध्ये की आपण इथं भेटू परत. लातूरची मंडळी, लड्डा साहेब हे सगळे, परंतु योग असतो आणि खूप खूप एक आनंद वाटतो की आपल्याच घरातले लोक आलेले आहेत. बादल साहेब माझे मित्र आहेत, त्यांचे चिरंजीव अनिल हा माझा विद्यार्थी आहे. अशा ठिकाणी उभं राहून असं मनोगत काय भाषण म्हणा काही म्हणा ते व्यक्त करायची पाळी येईल असं वाटलं नव्हतं. सुखही वाटतं आणि आनंदही वाटतो. आपण असे कार्यक्रम करतो, याच्यामध्ये सगळ्या आठवणी, सगळा इतिहास आपल्या पुढे सर सर झर झर असा हा उभारत असतो. बादाडे साहेबांच्याकडे पाहिल्यावर असं वाटतं की अशी पाखरे येते आणि स्मृती ठेवून जाते, अशी पाखरे येते आणि स्मृती ठेवून जाती, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती. असं वातावरण भेटल्यावर त्यांच्या मनातलं काय आहेत हिंदोळे, भावना, इमोशन्स, ते प्रत्येक कार्यक्रमाच्या माझ्या अगोदर in advance one day before माझ्या रूममध्ये येऊन ते भावना व्यक्त करत असतात. आम्ही समसुखी समदुःखीच आहोत, त्यामुळे आपण एकमेकांच्या ह्याच्यामध्ये पडतो. म्हणून ज्या ठिकाणी आपण कार्यक्रम करतो ते धन्य आमची माऊली मातोश्री वृद्धाश्रम लातूर. हा आश्रम जवळजवळ 30 ते 35 वर्षापासून ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवत आहे. सध्या विद्यमान 70 आजी आजोबा या ठिकाणी आहेत. प्रॉपर लातूरमधले एक 5-25 निघतील, बाकी सगळं आउट ऑफ लातूर, बाहेरगावचे बरेच लोक आहेत. सर्वांना इथं अत्यंत चांगल्या प्रकारे आम्हाला वागणूक दिली जाते, अत्यंत चांगला सांभाळ केला जातो. आणि म्हणूनच डॉक्टर कुकडे काका, डॉक्टर देवधरजी हे कौतुकास पात्र आहेत. नव्हे तर भारत पद्मविभूषित उगीच नाही त्यांना पदवी मिळाली. त्यांचे आशीर्वाद आम्हाला आहेत, तुमचे आशीर्वाद आम्हाला आहेत. आमचे हे 70 आजी आजोबा तुम्हाला आशीर्वाद देतातच. म्हणून कुठलाही कार्यक्रम असो मातोश्रीला विसरू नका. वाढदिवस असो, पुण्यतिथी असो, सहज आमची आठवण का असे ना, अकारण का, कारण नसताना या भेटा आणि अत्यंत हा आनंदामध्ये एक दुधाची साखर आम्हाला पडू द्या, एवढी मी विनंती करतो. आणि माझं लांबच चाललं मनोगत, मी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लातूर.
आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय बादाडे परिवारातील प्रमुखांना विनंती करेन मी, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. ज्या ज्या ठिकाणी माझ्या कोर्टाच्या केसेस असतात किंवा ज्या ज्या कोर्टामध्ये मी जातो त्या कोर्टातलं काम संपल्यानंतर एक मनामध्ये भावना निर्माण होते की त्या ठिकाणी ज्यावेळेस वृद्धाश्रम आहे का, आणि त्या वृद्धाश्रमाला मी जाऊन भेट देतो. परभणीच्या वृद्धाश्रमामध्ये मी गेलो आणि परभणीच्या वृद्धाश्रमामध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी जे वयोवृद्ध लोकांना त्या ठिकाणी जे ॲडमिट केलेले होते त्यांना मी विचारलं की बाबा काय आहे, तर प्रत्येकाचा एक एक इतिहास असतो. वृद्ध माणसं ह्या वृद्धाश्रमामध्ये का येतात आणि त्यांचा इतिहास काय आहे हे जर जाणून घ्यायचा जर आपण प्रयत्न केला तर त्या प्रत्येकाची एक एक गाथा कादंबरी होऊन जाईल. बारामतीच्या वृद्धाश्रमामध्ये मी गेलो बरं का, त्यानंतर पुण्याच्या वृद्धाश्रमामध्ये मी जाऊन आलेलो आहे, नागपूरच्या वृद्धाश्रमामध्ये जाऊन आलो आहे, चंद्रपूरच्या वृद्धाश्रमामध्ये जाऊन आलो आहे. आणि प्रत्येक ठिकाणी वृद्धाश्रम चालवण्याकरिता त्या ठिकाणी प्रत्येक वृद्ध माणसाकडनं महिन्याला त्याची काय जी असते ती वर्गणी घेत असतात. परंतु मातोश्री वृद्धाश्रम एक महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वृद्धाश्रम आहे की ज्या ठिकाणी वृद्ध माणसाला जमेल तसं द्या किंवा तुमच्याकडे काही नसेल तर आम्ही तुम्हाला सांभाळतो, ही भावना मातोश्री वृद्धाश्रमाची आहे. आणि मातोश्री वृद्धाश्रम हा महाराष्ट्रामध्ये सर्वश्रेष्ठ वृद्धाश्रम. एक आठवण येते या वृद्धाश्रम, चंद्रपूरच्या वृद्धाश्रमामध्ये मी गेलो होतो. त्या चंद्रपूरच्या वृद्धाश्रमामध्ये एक वृद्ध माणसाला मी भेटलो, ज्याचं नाव मी या ठिकाणी सांगणार नाही आहे, परंतु त्या वृद्ध माणसाने मला सांगितलं की वकील साहेब तुम्ही आहेत तर माझं एक मृत्यूपत्र तयार करा. मृत्यूपत्र तयार करा म्हणलं तर वृद्ध माणसं ज्यावेळेस वृद्धाश्रमामध्ये येतात त्यांना तर प्रॉपर्टी नसते, काही नसतं आणि ते वृद्धाश्रमामध्ये त्याशिवाय त्यांना ॲडमिशन मिळत नसतं. मी म्हणलं तुझ्याकडं आहे काय की तुझं मृत्यूपत्र तयार करायचं? त्यांनी काय सांगितलं की मी रिटायर झाल्यानंतर मुलाला न सांगता काही पैसे मी बँकेत ठेवलेले आहेत आणि ते PPF public provident फंडामधनं जी रक्कम आलेली असते ही रक्कम त्याने त्या ठिकाणी वृद्धाश्रम बँकेमध्ये ठेवलेली आहे, त्याची पावती जी आहे ते माझ्याकडे आहे.
त्या बँकेत त्या प्रॉव्हिडंट फंडाच्या अधिकाऱ्याला विचारलं किंवा किती पैसे आहेत, ते 16 लाखाचे 32 लाख झाले. आणि 32 लाखाचं मी मृत्यूपत्र तयार केलं. स्टॅम्प आणला, स्टॅम्प आणून मृत्यूपत्रामध्ये लिहिलं की त्याला विचारलं, बाबा तुझी इच्छा काय आहे, इच्छापत्र करायचं ना तर तुझी इच्छा काय आहे ते सांग. त्याप्रमाणे त्यांनी इच्छा सांगितली की मला माझी जी रक्कम आहे ही पूर्णपणे वृद्धाश्रमाला द्यायची. वृद्धाश्रमाला द्यायची म्हणल्यानंतर मी म्हणलं काय हरकत नाही, अडथळा काय आहे याच्यामध्ये मग मृत्यूपत्र करण्यामध्ये? माझ्या मुलाचा अडथळा आहे. आणि त्या मुलाने मला वृद्धाश्रमामध्ये जे ॲडमिट केलं होतं, काय सांगून वृद्धाश्रमामध्ये ॲडमिट केलं होतं की हा मनुष्य जो आहे हा मला ST स्टँडवर मिळालेला आहे.
बापरे!
म्हणजे नातं त्याने लपवलं आणि नातं लपवून काय केलं, वृद्धाश्रमामध्ये प्रवेश मिळावा म्हणून हा वृद्ध माणूस कुठे भेटला, ST stand, चंद्रपूरच्या ST स्टँडवर भेटला आणि याला तुम्ही ॲडमिट करून घ्या, तो कदाचित हे पैसे तुम्हाला वृद्धाश्रमाला मिळू देणार नाही, म्हणून मला मृत्यूपत्र केलं. मृत्यूपत्र केलं, दोघांच्या सह्या घेतल्या, जसे कासले साहेब आहेत तसे त्या ठिकाणी एक वृद्धाश्रम चालवणारे त्यांची साक्ष घेतली, दुसऱ्या एखाद्या गिल्डा साहेबासारख्या एका सोशल वर्करची सही घेतली आणि मृत्यूपत्र ते नोटरी केलं. 6 महिन्याच्या नंतर तो वृद्ध मनुष्य वारला. वारल्यानंतर त्याच्या मुलाला माहिती झालं. माहिती झाल्यानंतर तो मुलगा आला. आला काय, कोर्टाची नोटीसच घेऊन आला. चंद्रपूरच्या कोर्टामध्ये त्यांनी दावा दाखल केला आणि दावा दाखल केल्यानंतर ही पूर्ण रक्कम जी आहे ही फसवून ते मृत्यूपत्र तयार केलेले मृत्यूपत्र खोटं आहे. कोर्टामध्ये जी नोटीस आली, नोटीस आल्यानंतर कोर्टाने त्यांचं ज्यांचे ज्यांचे साक्षीदार होते त्या साक्षीदारांच्या सह्या घेतल्या. न्यायाधीशांनी पाहिलं, सर्व कायदेशीर केलेलं आहे, कुठल्या ह्याच्यामध्ये काही म्हणजे त्रुटी राहिलेली नाही आहे. आणि त्याचा इतिहास न्यायाधीशांनी पाहिला तर त्या ठिकाणी त्यांनी ते मृत्यूपत्र जे होतं हे वृद्धाश्रमामध्ये करून दिलेलं जे होतं ते कायदेशीर आहे म्हणून निकाल दिला. सांगायचा उद्देश असा आहे की आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपल्याला भगवद्गीतेचे संस्कार झालेले आहेत, ज्ञानेश्वरीचे संस्कार झालेले आहेत. त्यामुळे हे वृद्धाश्रमामध्ये जे वृद्ध माणसं येतात या वृद्धाश्रमाच्या माणसांच्या भावना, त्यांची श्रद्धा, त्यांचं कर्तृत्व आपण जपलं पाहिजे. आणि म्हणून या वृद्धाश्रमाच्या ठिकाणी आपण जे येतो या ठिकाणी एक भारतीय संस्कृती आपली जी आहे ही भारतीय संस्कृती जतन करावं. आणि म्हणून शासन याला कुठलंही अनुदान देत नाही, कारण ही प्रवृत्ती वाढू नये, वृद्ध माणसाला कुठल्या प्रकारे त्रास होऊ नये. 2007ला एक कायदा निघाला, वृद्ध माणसाच्या प्रॉपर्टीचं संरक्षण कायदा हा निघालेला आहे 2007ला आणि त्या 2007च्या कायद्यानुसार डेप्टी कलेक्टरला अधिकार दिलेले आहेत, कलेक्टरच्या ऐवजी डेप्टी कलेक्टरला अधिकार दिलेले आहेत की यांच्या प्रॉपर्टीचं संरक्षण करा. तरीसुद्धा अनेक प्रसंग होतात आणि म्हणून हे अशा प्रकारचे वृद्धाश्रम असावेत का नसावेत हा एक मोठा प्रश्न आहे आणि हा एक चर्चेचा भाग आहे, हा एक डिबेटचा प्रश्न आहे. तो काही जरी असेल तर गरजवंताला वृद्धाश्रम जे इथं सांभाळतात.
गरज आहे.
ह्या मातोश्री वृद्धाश्रमामध्ये अनेक कार्यक्रम होतात. दीपावलीला कार्यक्रम होतो, दीपावलीला सांस्कृतिक कार्यक्रम होतो. या ठिकाणी देवधर काका जे आहेत ते देवधर काकांनी तर पूर्ण वाहून घेतलेलं आहे त्याला, डॉक्टर कुकडे काकांनी सुद्धा वाहून घेतलेलं आहे. अशा प्रकारच्या थोर व्यक्ती या वृद्धाश्रमात असल्यामुळं एक वृद्ध माणसाला एक सहारा, एक काठी, एखादा म्हणजे आधार त्या ठिकाणी मिळतो आणि म्हणून हे वृद्धाश्रम सुद्धा असणं अत्यंत गरजेचं आहे, आवश्यक आहे.
गरजेचं.
हिंदू संस्कृती काही जरी सांगत असली तरी वृद्धाश्रमाची आज अत्यंत निकड आहे, गरज आहे. त्यामुळं आपण सर्वांनी वृद्धाश्रमाला आपल्यातर्फे जेवढी काही म्हणजे सहानुभूती असेल, आर्थिक मदत असेल ते देणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजच्या या प्रसंगी आपण आलात, आपलं स्वागत करतो. आजचा जो दिवस आहे की आमच्या सौभाग्यवतीचा पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे. 1950ला त्यांचा जन्म झाला, 1966ला त्यांचा विवाह झाला, 1967ला मुलगा झाला, 1972ला मुलगी झाली, 1973ला मुलगी झाली आणि 1992पासून ती जी उद्योग करत होती, मोठं घर बांधले, शेती घेतली. मुलाचं लग्न होत नाही म्हणून त्या माऊलीने काय केले की शेती घ्यायला लावली आणि शेती घेतल्यानंतर मुलाचं लग्न, एक प्रथा असते आपल्या की बाबा कुठं मुलगी द्यायची, ज्या ठिकाणी आपलं शेती घर आहे तिथं द्यावी प्रथा, म्हणून त्या माऊलीने शेतीही घेतली.
हो हो. शेती.
आणि 1992पासून 2012पर्यंत सर्व व्यवसाय तिने केला आणि व्यवसाय केल्यानंतर 15 दिवसाच्या स्वाईन फ्लूच्या आजाराने ती वारली. आणि 2013पासनं आजपर्यंत आम्ही सतत 2025पर्यंत याच वृद्धाश्रमामध्ये त्यांची पुण्यतिथी साजरी करतो. आपण आलात, आपलं स्वागत आहे आणि सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
सन्माननीय धन्यवाद बादल साहेब. आचार्य परिवारातील प्रमुखांना विनंती करेन मी, बोलणार आपल्यापैकी कोणी?
टोमके टोमके महाराज.
महाराज बोलतायत, या.
नाव परिचय सांगा.
गुणवंत महाराज म्हणून यांचीच वाट बघू लागतो आपण.
अच्छा.
माझं नाव हरिभक्तपरायण गुणवंत महाराज मळवटीकर. कारण दरवर्षीच्या पुण्यस्मरणाला स्मरून या तारखेला वृद्धाश्रमामध्ये आम्ही या ठिकाणी आमचा ग्रुप सगळा या ठिकाणी येत असतो. खरं पाहायला गेलं तर वृद्धाश्रमात येतो आम्ही म्हणजे वृद्ध माणसाला भोजनासाठी म्हणून निमित्तानं येत नाही. आम्ही तुमच्या आशीर्वादाची अपेक्षित आहोत. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा. गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे, ज्यांच्या जीवनामध्ये आईवडिलाचा आशीर्वाद आहे त्यांचा परमार्थही सुखाचा आहे, संसारही सुखाचा आहे. ज्यांच्या पाठीशी आईवडिलाचा आशीर्वाद नाही, ज्यांनी जिवंत असताना या ठिकाणी आशीर्वाद घेतला असेल नसेल, पण मृत तिथीला या ठिकाणी पर्वणी समजून ज्यांनी या ठिकाणी हा पुण्यस्मरण योग दरवर्षी साजरा केला जातो तेच कुलवंत संतती या ठिकाणी म्हणू. आणि म्हणून या ठिकाणी दोन प्रकारे या ठिकाणी जीवनाचं कल्याण करतं. एक म्हणजे या ठिकाणी स्वपरमार्थ करणे.